सर्व शिक्षक उमेदवारांना माझा सप्रेम नमस्कार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पवित्र पोर्टल मार्फत जी काही शिक्षक भरती शासन स्तरावर होते त्याच्या दुसऱ्या टप्प्याविषयी आणखी काही माहिती जाणून घ्यायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे ते कामकाज म्हणजे व्यवस्थित पार पाडण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने कुठल्या कंपनीला याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्याविषयी आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये विथ इंटरव्ह्यू, विदाउट इंटरव्ह्यू या दोन्ही ऑप्शन मिळून किती शिक्षक उमेदवारांच्या जागा भरल्या जातील त्याचा आकडा आपल्याला बघायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना ज्या क्षणाची ते आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण म्हणजे पवित्र पोर्टलवर जाहिराती कोणत्या महिन्यामध्ये अपलोड होणार आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला जे सेल्फ सर्टिफिकेशन पवित्र पोर्टलवर करायचं आहे तो महिना सुद्धा कुठला आहे, म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन कोणत्या महिन्यामध्ये शिक्षक उमेदवारांना पवित्र पोर्टलवर भरायचं आहे त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कशन करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला माहीतच आहे की पुढलं जे शैक्षणिक वर्ष आहे त्या शैक्षणिक वर्षापासून महाराष्ट्र शासनाने ज्या काही त्यांच्या म्हणजे गव्हर्नमेंटच्या स्कूल, ज्याला म्हणतो आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा आहेत, त्या शाळेमध्ये CBSE pattern स्वीकारलेला आहे. आणि या CBSE पॅटर्नची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी त्यांना तेवढंच म्हणजे असं म्हणू आपण शिक्षकांची सुद्धा आवश्यकता आहे. कारण काय, जर आपण CBSE pattern स्वीकारला आणि त्या शाळेमध्ये जर शिकवण्यासाठी जर शिक्षक बांधवच नसतील तर तो पॅटर्न स्वीकारून काहीही फायदा होणार नाही. म्हणून शासनाने एक आता नुकतंच एक डिसिजन घेतलेलं आहे की आपल्याला हे माहित आहे, कुठलं जे आपलं शैक्षणिक सत्र आहे हे शैक्षणिक सत्र साधारणतः आपण जर कोकण विभागाचा विचार केला तर 11 ते 15 जूनच्या दरम्यान ते सुरू होते. आणि विदर्भ रिजनचा जर आपण विचार केला तर विदर्भामधल्या ज्या काही शाळा आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, महानगरपालिकांच्या शाळा आहेत, नगर परिषदच्या शाळा आहेत आणि काही खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदान प्राप्त शाळा आहेत, ह्या सर्व शाळांचं जे काही पुढलं शैक्षणिक वर्ष आहे ते 29 जून पासून सुरू होते. आणि शासनाने असं ठरवलेलं आहे की हे नवीन शैक्षणिक सत्र सुरू होण्याच्या पूर्वीच त्यांना शिक्षक भरती करायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी माननीय शिक्षण आयुक्त यांना आदेशित सुद्धा केलेलं आहे. मग आता शासन स्तरावर पवित्र पोर्टलचं जे काही कामकाज आहे ते तुम्हाला माहीतच आहे की दोन त्याच्यामध्ये विभाग आहेत. एक म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि दुसरं आहे विदाऊट इंटरव्ह्यू. तर विदाऊट इंटरव्ह्यू यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा येतात, ज्यामध्ये एकास एक प्रमाण असते शिक्षक उमेदवारांचं. आणि विथ इंटरव्ह्यू मध्ये खाजगी अनुदान प्राप्त शाळा येतात, ज्यामध्ये एकास 10 असं प्रमाण असते. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पवित्र पोर्टलचं कामकाज तस्लिमा ही जी नावाची कंपनी आहे त्या कंपनीला दिलेलं सुद्धा आहे आणि त्यासाठी आर्थिक तरतूद सुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि महत्वाची बाब म्हणजे त्या कंपनीचं काम सुरू सुद्धा झालेलं आहे. मग आता प्रश्न हा होतो की हे पवित्र पोर्टलवर जाहिराती केव्हापासून येतील? तर मित्र हो, आजची जर आपण तारीख बघितली तर आजची 16 जानेवारी आहे आणि हा जो जानेवारी महिना आहे या जानेवारी महिन्याच्या शेवटी जवळपास असं म्हणू आपण की 28-29 जानेवारीपासून या पवित्र पोर्टलवर जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. आणि ह्या जाहिराती जर जानेवारीच्या शेवटी जर आल्या तर त्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करण्यासाठी कालावधी देण्यात येणार आहे.
आणि हा सेल्फ सर्टिफिकेशनचा जो कालावधी आहे, ज्यामध्ये तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन म्हणजे स्वतःच रजिस्ट्रेशन तिथं करायचं आहे, तुम्हाला तिथं प्रोफाईल स्वतःच तयार करायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला सगळी माहिती, तुमची वैयक्तिक माहिती पूर्ण व्यवस्थित भरायची आहे आणि तुम्हाला तुमच्या सगळं शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आणि CET ची पात्रता या सगळ्या गोष्टी तिथं आपल्याला अपलोड कराव्या लागतात आणि ह्या अपलोड केल्यानंतरच ती पुढली प्रोसेस सुरू होते. तर हे जे सेल्फ सर्टिफिकेशन आहे हे मार्चच्या सेकंड वीकमध्ये, फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये आणि मार्च पर्यंत चालणार आहे. म्हणजेच जे तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे शिक्षक भरतीच्या टप्पा क्रमांक 2 साठी, ते फेब्रुवारीच्या सेकंड वीक पासून सुरू होणार आहे आणि ते मार्च पर्यंत चालणार आहे. आणि त्यानंतर सेल्फ सर्टिफिकेशन झाल्यानंतर मग तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचे आहे आणि ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या गुणवत्तेनुसार मेरिट लिस्टमध्ये नाव तुमचं आहे किंवा नाही ते तुम्हाला तपासायचं आहे. मग ते विथ इंटरव्ह्यू मध्ये आहे की विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये आहे ते सुद्धा तुम्हाला तिथं बघावं लागणार आहे. आणि नंतर मग तुमच्या अपॉइंटमेंट्स झाल्यानंतर हे जे पुढलं शैक्षणिक सत्र आहे त्या शैक्षणिक सत्राच्या सुरुवातीलाच हे जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ज्यांची ॲज पर मेरिट लिस्टनं नियुक्ती होणार आहे, जे खाजगी संस्थेच्या इंटरव्ह्यू मध्ये उतरणार आहेत त्यांना नेमणूक पत्र देण्यास सुरुवात होणार आहे. तर मित्रो, ही एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, ती मी पुन्हा एकदा रिपीट करतोय तुमच्या समोर. जानेवारीच्या शेवटी पवित्र पोर्टलवर जाहिराती येण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे ते आदेशित करणार आहेत. कोणाला आदेशित करणार आहेत तर तुम्हाला हे सर्व माहीत आहे की जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा असतील तर जिल्हा परिषदचे जे काही सीओ आहेत त्या सीओंना यावर कामकाज करायचं आहे आणि त्यांना पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकायच्या आहेत किंवा अपलोड करायच्या आहेत. आणि नगर परिषद असेल तर नगर परिषदला सुद्धा चीफ ऑफिसर आहेत, ते सुद्धा त्यांच्या शाळेमधल्या ज्या काही नगर परिषद शाळा चालवते त्यामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्यांच्या जाहिराती त्यांना पवित्र पोर्टलवर अपलोड करायच्या आहेत. आणि महानगरपालिकेचे जे काही आयुक्त असतात त्यांच्यावरती त्यांनी जबाबदारी दिलेली आहे. त्यांना त्यांच्या अधिपत्याखाली ज्या काही महानगरपालिका शाळा चालवते त्यामध्ये जे रिक्त पद आहेत शिक्षकांच्या त्याच्या जाहिराती अपलोड करायच्या आहेत.
आणि मग राहतो आपला प्रश्न तो म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्था. आणि खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये वेगवेगळे पार्ट आहेत, तुम्हाला माहित आहे. टप्पा अनुदानावरच्या काही शैक्षणिक संस्था असतात, त्याच्यानंतर काही विना अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, काही अनुदानास पात्र शैक्षणिक संस्था आहेत आणि काही 100% अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत. तर या ज्या काही शैक्षणिक संस्था आहेत याच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या अपलोड करण्याचा जो काही अधिकार आहे तो संबंधित शैक्षणिक संस्थेच्या अध्यक्ष किंवा सचिव यांचा आहे. तर त्यांना त्या जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करायच्या आहेत. मग आता शेवटचा प्रश्न आहे आणि तो आपल्यासाठी, आपल्या सर्व शिक्षक उमेदवारांसाठी महत्वाचा आहे, तो म्हणजे एकूण रिक्त जागांची संख्या किती. तर आपल्याला माहीतच आहे की या अगोदरचे जे काही शिक्षण मंत्री आहेत त्यांनी त्यावेळेस असं घोषित केलं होतं की आम्ही 30,000च्या जवळपास शिक्षक उमेदवारांची नियुक्ती करणार आहे. त्यापैकी त्यांनी जवळपास असं म्हणू आपण की 21,000च्या पुढे काहीतरी समथिंग त्यांनी मेरिट लिस्ट लावली होती आणि त्यापैकी 19,000पेक्षा जास्त शिक्षकांच्या जागा भरल्या गेलेल्या आहेत. परंतु काही शैक्षणिक संस्थांची बिंदू नामावलीमध्ये त्रुटी होत्या, कुठल्या जिल्हा परिषदच्या काही बिंदू नामावली पूर्णपणे अपडेट नव्हत्या आणि काही प्रवर्गाचं जे काही थोडंसं वादांकित विषय असल्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा काही राखीव जागा त्यांनी ठेवल्या होत्या. तर या सर्वांचा विचार करता म्हणजे मागील जी काही शिक्षक भरती झाली त्यामधल्या रिक्त राहिलेल्या जागा आणि नवीन निर्माण संच मान्यतेनुसार ज्या काही नवीन जागा आहेत याची जर आपण एकूण संख्या जर बघितली तर ती 15,000 पर्यंत जाते. हे इथं उल्लेखनीय आहे. म्हणजेच शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 15,000 पर्यंत शिक्षकांची भरती होणार आहे, हे इथं उल्लेखनीय आहे. हे आपण थोडंसं लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण आता तयारीला लागलं पाहिजे आणि आपण आता या पवित्र पोर्टलकडे थोडासा आपला फोकस असायला पाहिजे की यावर या जानेवारीच्या शेवटी शेवटी ज्या काही आपल्याला जाहिराती अपलोड होतील त्या जाहिरातीनुसार तुमचं शैक्षणिक आणि व्यावसायिक जे काही तुमची पात्रता आहे त्या पात्रतेनुसार तुम्हाला तिथं सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे. हा यामधला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे बंधू. आणि त्या दृष्टिकोनातून आपण आता याकडे पूर्ण लक्ष द्यायला पाहिजे. आणि आपण आपलं जेव्हा ही प्रोसेस पवित्र पोर्टलवर सुरू होणार आहे ती जी काही प्रोसेस आहे ती आपण फार लक्षपूर्वक तुम्हाला त्याविषयीचं जे काही त्यांचे जे नोटिफिकेशन्स येतात त्या नोटिफिकेशनचं आपल्याला रिडिंग करायचं आहे आणि रिडिंग केल्यानंतर त्या नोटिफिकेशननुसार आपल्याला पुढे पुढे आपलं कार्य जे आहे ते आपल्याला या पवित्र पोर्टलवर प्रत्येक शिक्षक उमेदवारांना करायचं आहे. कारण काय, तर प्रत्येक शिक्षक उमेदवारांना पवित्र पोर्टलवर प्रोफाईल मिळते आहे आणि ते प्रोफाईल अपडेट करणं म्हणजेच ज्याला आपण सेल्फ सर्टिफिकेशन्स म्हणतो ते संबंधित शिक्षक उमेदवारांची जबाबदारी आहे. ते अचूक व्हायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलीही चूक व्हायला नको. कारण त्याच्यामध्ये जर चूक झाली तर होऊ शकते आपण जेव्हा आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते तेव्हा आपल्याला अपात्र सुद्धा घोषित केल्या जाते. आणि मागील शिक्षक भरतीचा आपण जर अनुभव घेतला तर काही आपले शिक्षक उमेदवार अशाच या कृतीमुळे अपात्र सुद्धा झालेले आहेत. म्हणून आपल्याला हे जे सेल्फ सर्टिफिकेशन सुरू होणार आहे, जे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यामध्ये आपल्याला करायचं आहे, ते सेल्फ सर्टिफिकेशन आपण अचूक त्या आपलं जे प्रोफाईल आहे ते प्रोफाईल आपण तिथं भरायला पाहिजे. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला थोडंसं एक जी आनंदाची बातमी आहे ती आपल्यापर्यंत मी शेअर केलेली आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला तुम्ही लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या शिक्षक भरतीविषयीचे जे काही नवीन अपडेट्स आपल्याला मिळतात ते फक्त मी आपल्यापर्यंत शेअर करतो आहे. हाच याच्या मागचा उद्देश आहे, बाकी कुठलाही आपला दुसरा उद्देश असू शकत नाही. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये इथं मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.